Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील बाभुळवाडे इथे शिवतेज सोशल फाउंडेशन आणि शिवतेज महिला महालक्ष्मी उद्योग प्रकल्प यांच्या वतीनं पारनेर तालुक्यातील महिलांसाठी मकर संक्रांती निमित्तानं हळदी कुंकू आणि वाण वाटपाचा कार्यक्रम राबवण्यात आला. फक्त सुवासिनी महिलाच नाही तर विधवा महिलांना देखील या कार्यक्रमामध्ये आमंत्रित करण्यात आलं होतं. उपस्थित महिलांना हळदी कुंकू आणि संक्रांतीचं वाण देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी शिवतेज महिला मंडळाच्या सांस्कृतिक समिती अध्यक्ष सौ सविता जगदाळे, कार्याध्यक्ष सौ अंजुम पठाण, शिवतेज पदाधिकारी सौ साधना झावरे यांनी समारंभ प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी जवळपास एकशे पंच्याहत्तर महिलांनी हळदी कुंकू समारंभामध्ये सहभाग नोंदवलाय. महिला सबलीकरणासाठी असे भारतीय संस्कृतीचे प्रतीक असणारे समारंभ आयोजित केले पाहिजेत अशी भावना उपस्थित महिलांनी व्यक्त केली आहे.
अ, शिवतेज सोशल सोशल फाउंडेशन मार्फत आपण हा मकर संक्रांतीचा हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम ठेवलाय, त्या कार्यक्रमात सर्व महिला आपण एकत्र येऊन त्या महिलांचा आज हळदी कुंकू झालाय. मला वाटतं का सर्व महिला या आपल्या समान असल्या पाहिजे किंवा महिलांचा महिलांनी सन्मान केला पाहिजे, कारण की महिलाच महिलांचा सन्मान करू शकते तेव्हाच महिला पुढे जाऊ शकते. अ, तसेच अ, समाजामध्ये पण महिलांना प्राधान्य किंवा सांस्कृतिक याच्यामध्ये पण त्यांचं प्राधान्य झाले पाहिजे.
आज मकर संक्रांतीनिमित्त शिवतेज सोशल फाउंडेशनने आम्हाला इथे बोलवून हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम केला त्याबद्दल धन्यवाद. आणि कार्यक्रम खूप छान झाला, सगळ्या महिला एकत्र आल्या आणि छान वाटलं.
शिवतेज सोशल फाउंडेशन बाभुळवाडे आणि शिवतेज महिला महालक्ष्मी गृह उद्योगाच्या वतीने आज मकर संक्रांत हा सण आयोजित आणि हळदी कुंकू त्यामध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये लहान मुलीपासून तर सौभाग्यवती आणि विधवा महिला असा शिवतेज महिला उद्योगाच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये पारनेर तालुक्यातून प्रत्येक गावातून एक प्रत्येक ग्रुप आपल्या ज्या आजूबाजूच्या महिला आहेत त्यांनी शिवतेजला भेट देऊन हळदी कुंकू हा या कार्यक्रमानिमित्त भेट दिली. आणि त्यामध्ये की आपण पाहतो की सुहासिन महिलांनाच हा मान काही गावांमध्ये दिला जातो किंवा शहरी भागांमध्ये दिला जातो, पण तो तसा न होता की विधवा महिला आहेत किंवा लहान मुली आहेत, लहान मुलींनाही तो मान मिळाला जातो. विधवांना त्यापासून ला वंचित केलं जातं की त्यांना हळदी कुंकवाचा मान दिला जात नाही. पण शिवतेजने या कार्यक्रमानिमित्त तो प्रकल्प की विधवांनाही हा मान देण्यात आलेला आहे आणि हे मांगल्याचं हळदी कुंकू हे मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे विधवांनाही या प्रत्येक हळदी कुंकू किंवा कोणताही आपल्या जीवनामधला सणा जे सण महाराष्ट्रात साजरे केले जातात त्यावेळेस सुद्धा महिलांना, विधवांना प्रत्येकीला त्यामध्ये आवर्जून सहभाग घेता यावा. आणि ही प्रत्येक स्त्री आज जी शिवतेजमध्ये आलेली आहे हिने घरापासून हा विचार न करता की स्वतःपासून विचार करायचा की आपल्या बरोबरीने त्या महिलांनाही पुढे घेऊन जाण्यासाठी प्रोत्साहित करायचं. मी आज मकर संक्रांतीनिमित्त हाच संदेश देईन शिवतेज मार्फत की प्रत्येक महिलेने प्रत्येक महिलेला हळदी कुंकवाचा कुंकवाचा सन्मान द्या आणि तिलाही आपल्या बरोबरीने घेऊन प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हा.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.